नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण वैशाली सीड्स मध्ये संगमनेरला आलो होतो. तरी पण इगलचा गव्हाच्या विविध जाती येतात. त्याच्यामध्ये सर्वप्रथम म्हणजे इगलची सुशिका, जिच्यामध्ये आयर्नचं प्रमाण हे भरपूर असतं. खाण्यासाठी चपाती ही मऊ होते. तरी पण त्याचा कालावधी हा 100 दिवसात कमी दिवसात निघणारा गहू आहे. त्याच्या फुटव्यांची संख्या जास्त असते आणि उत्पन्नासाठी याचं 20 ते 22 पोत्यापर्यंत उत्पन्न देतं. त्यानंतर इगल सीड्सचा दुसरा गहू होतो 1204 म्हणून, जो 120 दिवस काढण्यासाठी घेतो, परंतु उत्पन्नामध्ये सर्वात सुंदर असं एक 26 ते 27 पोत्यापर्यंत उत्पन्न देतो. त्याचप्रमाणे त्याला फुटव्यांची संख्या ही 12 ते 16 फुटवे असतात. जर आता आपण विचार केला तर सीझनच्या शेवट शेवटला जे आपण गहू विचार करतो की लेट जो गहू होतो आपला ऊस गेल्यानंतर, कपाशी गेल्यानंतर करण्यासाठी, तर इगलचा 1201 हा गहू होतो की हा जो उशिरा पेरणीसाठी अतिशय उपयुक्त वाण आहे की ज्याचं कालावधी हा 100 दिवसामध्ये काढलेला येतो आणि उशिरा पेरला तरी याच्या उत्पन्नामध्ये कोणता फरक पडत नाही. तरी पण याचं उत्पन्न 20 ते 22 पोते येतं. तसंच या इगलच्या तीनही व्हरायटी खाण्यासाठी व उत्पन्नासाठी उत्कृष्ट आहे. धन्यवाद.